जय श्री स्वामी समर्थ. मेष राशीच्या जातकांसाठी वर्ष 2026 हे अनेक अनुभवांनी भरलेले, मेहनत आणि संयमाची परीक्षा पाहणारे ठरणार आहे. हे वर्ष पूर्णपणे वाईट किंवा पूर्णपणे उत्तम असे नसेल, तर अनेक बाबतीत सरासरी ते मध्यम स्वरूपाचे परिणाम देणारे ठरेल. या वर्षात शनीचा द्वादश भावातील गोचर चंद्र राशीनुसार साडेसातीचा प्रभाव दर्शवतो, ज्यामुळे मानसिक ताण, थकवा, खर्च वाढणे आणि एकाकीपणाची भावना निर्माण होऊ शकते. मात्र योग्य नियोजन, शिस्त आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास तुम्ही या काळातून बरेच काही शिकत पुढे जाऊ शकता. आरोग्याच्या दृष्टीने 2026 हे वर्ष मेष राशीच्या जातकांसाठी विशेष सावधगिरीचे आहे. शनीचा द्वादश भावातील प्रभाव झोपेच्या तक्रारी, थकवा, पायांशी संबंधित समस्या, मानसिक अस्वस्थता किंवा जुन्या आजारांचे पुनरावगमन दाखवू शकतो. वर्षाच्या सुरुवातीला तसेच मंगळ ग्रह अस्तावस्थेत असताना रोगप्रतिकारक शक्ती कमी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नियमित दिनचर्या, योग्य आहार, पुरेशी विश्रांती, योग, प्राणायाम आणि ध्यान यांचा अवलंब करणे अत्यंत आवश्यक ठरेल. आधीपासून हृदयविकार, मधुमेह, रक्तदाब किंवा अन्य दीर्घकालीन आजार असलेल्या व्यक्तींनी वैद्यकीय सल्ल्याकडे दुर्लक्ष करू नये. शैक्षणिक क्षेत्रात 2026 हे वर्ष मेहनतीचे असणार आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता टिकवणे आव्हानात्मक ठरू शकते. वर्षाच्या पहिल्या 6 माहीत गुरु तिसऱ्या भावात असल्याने प्रयत्नांनंतर यश मिळू शकते. तसेच शिक्षक, मार्गदर्शक आणि वरिष्ठांचे मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. जूननंतर गुरुचा चतुर्थ भावातील गोचर काही विद्यार्थ्यांसाठी घरापासून दूर शिक्षण घेण्याच्या संधी निर्माण करू शकतो. संशोधन, PhD, technical शिक्षण किंवा परदेशी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष तुलनेने अनुकूल ठरू शकते. मात्र आळशीपणा, अभ्यासातील खंड किंवा चुकीच्या संगतीमुळे अडचणी वाढू शकतात. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने 2026 हे वर्ष कठोर मेहनतीचे संकेत देत आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कामाचा ताण वाढलेला जाणवू शकतो. वरिष्ठांकडून अपेक्षित सहकार्य न मिळणे, कामाचे श्रेय न मिळणे किंवा बदल्यांचे योग संभवतात. तरीही जे लोक प्रामाणिकपणे, संयमाने आणि चिकाटीने काम करत राहतील, त्यांना वर्षाच्या उत्तरार्धात समाधानकारक परिणाम मिळू शकतात. व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींना परदेशाशी संबंधित काम, आयात, निर्यात, ऑनलाईन व्यवसाय किंवा मल्टीनॅशनल संपर्कातून संधी मिळू शकतात. मात्र जोखीम घेण्याआधी पूर्ण विचार करणे गरजेचे ठरेल.
आर्थिक दृष्टिकोनातून 2026 हे वर्ष इन्कमच्या बाबतीत ठीकठाक, पण बचतीच्या दृष्टीने थोडे कमजोर ठरू शकते. राहूचा लाभ भावातील प्रभाव मेहनतीनुसार कमाई करून देईल, मात्र शनीच्या प्रभावामुळे खर्च वाढण्याची शक्यता आहे. घर, आरोग्य, प्रवास किंवा कुटुंबाशी संबंधित खर्च जास्त राहू शकतात. अचानक मोठा आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता कमी असली तरी सातत्याने प्रयत्न केल्यास आर्थिक स्थैर्य राखता येईल. गुंतवणूक करताना विशेष काळजी घ्यावी आणि कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. प्रेम जीवनाच्या बाबतीत 2026 हे वर्ष मेष राशीच्या जातकांसाठी संवेदनशील ठरू शकते. केतूचा पंचम भावातील प्रभाव गैरसमज, दुरावा किंवा भावनिक गोंधळ निर्माण करू शकतो. जे लोक आपल्या नात्याबाबत प्रामाणिक, स्पष्ट आणि निष्ठावान राहतील, त्यांचे नाते टिकून राहतील. मात्र संशय, गुपिते किंवा संवादाचा अभाव नात्यात समस्या वाढवू शकतो. वर्षाच्या शेवटी गुरुचा अनुकूल प्रभाव प्रेमसंबंधांना स्थैर्य देऊ शकतो. विवाह आणि वैवाहिक जीवनासाठी 2026 हे वर्ष बऱ्याच अंशी अनुकूल राहील. विवाहयोग्य जातकांसाठी वर्षाच्या सुरुवातीला तसेच नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात विवाहाचे चांगले योग तयार होऊ शकतात. विवाहित व्यक्तींनी मात्र एकमेकांशी संवाद वाढविणे, लहान गोष्टींवरून वाद टाळणे आणि परस्पर समजूतदारपणा ठेवणे गरजेचे ठरेल. मधल्या काळात मतभेद होण्याची शक्यता असली तरी संयम आणि समजूतदारपणाने नाते सावरता येईल. कौटुंबिक जीवनात 2026 हे वर्ष मिश्र परिणाम देणारे ठरेल. कुटुंबातील एखाद्या सदस्याची जिद्द, अहंकार किंवा हट्ट वातावरण बिघडवू शकतो. अशावेळी शांतता, समजूतदारपणा आणि मधुर वाणी यांचा उपयोग करणे आवश्यक ठरेल. पालकांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. मात्र वर्षाच्या उत्तरार्धात कुटुंबात स्थैर्य आणि समाधानाची भावना वाढताना दिसेल. जमीन, घर आणि वाहन या संबंधित बाबतीत 2026 हे वर्ष संधी देणारे असले तरी त्यासाठी योग्य वेळ आणि नियोजन महत्त्वाचे ठरेल. वर्षाच्या मध्यात जमीन, जायदाद किंवा घर खरेदीचे योग संभवतात. मात्र आर्थिक गणित नीट तपासूनच निर्णय घ्यावा. वाहन खरेदीसाठीही संधी मिळू शकते, पण घाई न करता विचारपूर्वक पाऊल उचलणे हितावह ठरेल. एकूणच मेष राशीसाठी 2026 हे वर्ष आत्मपरीक्षण, संयम, मेहनत आणि शिस्त यांची मागणी करणारे आहे. हे वर्ष तुम्हाला संथ गतीने पण मजबूत पायावर उभे राहण्याची संधी देईल. योग्य नियोजन, सकारात्मक विचार आणि सतत प्रयत्न केल्यास वर्षाच्या शेवटी तुम्ही मानसिकदृष्ट्या अधिक मजबूत, अनुभवी आणि स्थिर अवस्थेत पोहोचू शकता. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनिक राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.